विश्वास.
बोला की.
आता ते पाटील
हा.
आणि ते सरपंच
हम्म.
नाही थत्ता थया करायला लावली तर बघ. आता आहे ना, तो अध्यक्ष आहे ना, अध्यक्षाशी कॉन्टॅक्ट केलो, आपणच बाया बनून नाचायचं नुसतं बाई वाड्यावर या काय.
हा. ए, तुम्ही तुम्ही
अहो, तुम्ही तर चवळीची शेंगेला कराव ते पाटील आणि दोघं अशी येडे असे तुमचा नुसतं.
नाही नाही. अहो मी काय त्यातला आहे का?
हा, अहो आपल्या फक्त येडी करायच्या आपल्या.
हा? नको नको. अहो ती बिर्याणी खराबली, हलवा ते झाड माग घ्या. काय तुम्ही, अरे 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 अरे. काय?
काय सरपंच अहो, काय पाटील राव, तुम्ही आकड पार्टी म्हणून काय काय खंडरीत आणलं काय मला दाखवायला?
चला, एक नंबर पॉईंट आहे, चला.
चला.
काय एक नंबर पॉईंट आहे राव. आधी साडेतीन लाख पासून टेन्शन गेले आले मला लागायचे साडेतीन लाख गेल्यापासून, आणि तुम्ही मला आकड म्हणून खिंडर दाखवाय आणले राव. या आधार तर मला काय दिसता ना बी.
तुम्हाला आता काय सांगू, मग आता आचारी पळून गेलाय. तुम्हाला काय सांगू, तुम्हाला काय सांगू, तुम्हाला काय सांगू, मा मग आता म्हातारा बॉम्बला ते ती बाप्या मा तीस लाख घेऊन गेलाय, पाटील वारा अर्धा गाण ठेवला.
आचार्य पळून गेला का सरपंच? काय होय? काय काय सांगताय?
मी तुम्हाला काय सांगू आता.
त्या गावात सरपंच तुमच्या गुन्ह्याने काय नेलं?
माझ्याकडून मस्त नेलं, दहा लाख रुपये नेले त्यांनी.
अहो काय
सुंदराबाई, तुमची सुंदराबाई कुठं गेली हो? बोलवा की तिला सुंदराबाईला.
अध्यक्ष, हो, ते सुंदराबाई तर लयच भारी दिसती या.
ए सुंदराबाई.